अस्पृश्यता पाळणारी भाषा, प्रतीक, चिन्ह याला सुद्धा मज्जाव केलेला आहे, त्याला सुद्धा निषेधार्ह मांडलेला आहे. असं असताना सावित्रीबाई फुलेंच्या विद्यापीठाच्या नावापुढं बोधचिन्ह म्हणून जर शनिवार वाडा असेल तर तो शनिवार वाडा आमच्या गुलामीचं प्रतीक आहे असं आम्ही समजतो आणि त्यामुळे तो शनिवार वाडा तिथून हटवला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जी शिवाजी विद्यापीठ आहे त्या शिवाजी विद्यापीठाच्या बोधचिन्हामध्ये, मुद्रेमध्ये शिवाजी महाराज ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेंच्या विद्यापीठाच्या बोधचिन्हामध्ये सावित्रीबाई फुले असल्या पाहिजेत अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आज सकाळी आम्ही ज्या वेळेला या ठिकाणी दहा वाजता आलो तर त्यावेळेला आम्हाला सुरुवातीलाच इथल्या पोलिसांनी ताब्यात घेतलं, आम्हाला अटकाव केला, आम्हाला आत येऊन देत नव्हते. नंतर आमच्याबरोबर चार पाच पोलिसांचा पहारा ठेवण्यात आला आणि आम्हाला पत्रक वाटायचं नाही, गाणं म्हणायचं नाही, पुस्तकं विकायची नाहीत अशा पद्धतीचं बंधन घालण्यात आलं. खरं तर आम्हाला भारतीय संविधानानं आमचे जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, भाषा स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य जे आमचं दिलेलं आहे ते हिरावून घेण्याचा प्रकार या ठिकाणी झाला. एक प्रकारे अघोषितपणे आम्हाला नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीचा हा सगळा कारभार चाललेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी दहा वाजता मुख्यमंत्री इथे येणार होते. दहा वाजता येणार म्हटल्यानंतर हे सावित्रीबाईंचं घर बंद करण्यात आलं आणि दहा वाजल्यापासून ते जवळपास दीड वाजेपर्यंत, पावणे दोन वाजेपर्यंत मुख्यमंत्री आले नाहीत. तोपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना, माझ्या माता भगिनींना, शिक्षकांना, शेतकऱ्यांना, कामगारांना, इथल्या अठरा पगड जातीच्या बा बलुतेदार आलुतेदार जे सावित्रीबाईंना वंदन करायला आलेले आहेत त्यांना सगळ्यांना गेटच्या बाहेर ठेवण्यात आलं. इकडं सावित्रीबाई फुलेंना डिटेन करण्यात आलं, नजरकैदेत ठेवलं गेलं आणि इकडं सावित्रींच्या लेकरांना, त्यांच्या मुलींना या ठिकाणी नजरकैदेत ठेवण्यात आलं. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि अशा प्रकारची ही पेशवाईचीच जी पुनरावृत्ती या ठिकाणी होती की काय अशा प्रकारचं आम्हाला वाटू लागलेलं आहे आणि म्हणून आम्ही आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी संघर्ष करणार आहोत आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जो लोगो आहे तो हटवूनच हे आंदोलन थांबणार आहे असं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. यामध्ये सत्यशोधक ओबीसी फेडरेशन यामध्ये पुढाकारात आहे. या ठिकाणी छात्र भारतीची विद्यार्थी संघटना आहे, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आहे, कला संगिनी आहे, त्याचबरोबर नरतिगण संघ आहे, सम्यक विद्यार्थी आंदोलन आहे.
सम्यक विद्यार्थी
महाराष्ट्रातल्या पंधरा ते वीस विद्यार्थी संघटनांनी आणि चळवळींनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे या आंदोलनामध्ये आणि हे आंदोलन आम्ही त्या पद्धतीने चालवणार आहोत. धन्यवाद.
सावित्रीमाईंना, माझ्या आईला अभिवादन करते, जिच्यामुळे ज्ञानाची ज्योत घराघरामध्ये लागली आणि महिला उभ्या राहिल्या, शिक्षण घेऊन, ज्ञान घेऊन उभ्या राहिल्या. त्या माझ्या सावित्रीमाईला सुरुवातीला अभिवादन. मला तर स्पष्टपणे असं म्हणायचं आहे की आल्यापासून आमच्यासोबत जो इथं.